तर मित्रांनो, समोरची एक बैलजोडी आहे बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील सुंदर आणि एक नंबर बैलजोडी आहे मित्रांनो. रुबाबदार बैलजोडी आहे, बघू शकतात. ठीक आहे, हे बघा त्याचे पाय बघा मित्रांनो, निरीक्षण करा. ठीक आहे, त्याच्यानंतर बोमूट बघा, बोमूट कमी आहे.
देखा सताब जट 10 रुपये ना रुपये. कम दर, कम दर, कम दर.
ही बैलजोडी पाहू शकतात मी. तर मित्रांनो, हा एक बैल आहे. ठीक आहे, ही त्याची मागची साईड आहे मित्रांनो. पाय बघा. कितने दात है भैया इसके?
सौ.
सहा दात आहेत मित्रांनो. कितने में देने का है?
40 बताए हम, अभी तो कोई आया नहीं.
सहा दात आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर तो दात पाहू देत नाही. 40,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. एकटा बैल आहे. ठीक आहे, हे बघा, बघू शकतात आपण. त्याच्यानंतर बैल बाजार बघा मित्रांनो आजचा 15/6/2025.
मारेगी ना निकले.
शेतकरी भरपूर आलेले आहेत, बैलजोड्या पण भरपूर आलेल्या आहेत, कारण की दोन बाजारपासून मार्केट बंद होता. ठीक आहे, वरून आदेशावरून, त्याच्यामुळे हे बघा समोर व्यवहार चालू आहे मित्रांनो, बघू आपण.
किती दे रे? बोलू करा आते बोलू करा ना.
व्यवहार झालेला आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर शेतकऱ्यांचे पण बैल येत आहेत मित्रांनो. ठीक आहे, आज बाजार हा फार छान भरलेला आहे, कारण की आता दिवस आहे डोक्यावर आलेत मित्रांनो. ठीक आहे, बघू शकतात आपण. तर मित्रांनो बघू शकतात आपण. ठीक आहे,
नाही तो न लेऊ नको.
हे बघा. त्याच्यानंतर हे दोन गोरे आहेत मित्रांनो, एकदम छान आहेत, सुंदर आहेत. 95,000 रुपयामध्ये सांगितलं आहे त्यांनी. हे बघा, हे त्यांची मागची साईड आहे.
त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो, तुम्हाला दाखवलं तरी. हे बघा, हे त्यांचे मागचे जे पाय आहेत मित्रांनो, पाय एकदम सरळ आहेत, सुतबन आहेत. ठीक आहे, शेलं म्हणजे शेलं येईल आणि एक रिंगी एक शिंगी आहे मित्रांनो. आता इथं व्यवहार चालू आहे, बघू बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील.
अरे व्यापारी आहे तू, तू बी होता आणि बाजार मा तो होत नाही.
मला माहिती आहे, मला जोडणा माणूस
नाही हो, तू तर होता नाही, तू दलाल्या तू दलाल्या करे.
सांग रे हो. सांग रे, सांग रे, याला सांग रे.
जमानाच्या बैला
आई, राणाची चावी हो.
मागू दे, कस काय मागू दे? नाही, नाही, मागू दे.
माग म्हणतो.
तर 1.40 का 1.5 लाख असं सांगत नाही, मी त्याला तोंडे किसन बोललो एकदा.
व्यवहार चालू आहे मित्रांनो, बघू आपण कितीमध्ये जाते ही बैलजोडी. ठीक आहे, ही बैलजोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो, लाल कलरची. बापू शंकर पारधी यांचा मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिला जाईल. बघा मित्रांनो, ही एक बैलजोडी आहे, हिचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
सल्ला लिहिली आणि तुम्ही.
हे बघा मित्रांनो, दात बघा.
नाही, वरला नाही. तुम्ही बापला आहेत का वरला जातं? हा, मन बापना, मन बापना वरला बी येत.
काय म्हणणार रे? काय म्हणणार ना? 80 आणि 75 जाऊ नको, एक दणका मा दणका टोप शेतले. या 70,000 बैल सोड.
जय भवानी.
चला आणि इकडे.
लेना आहे का? लेना आहे? नाही लेतच तुम्ही काय तुमना मागे पळावले.
दमदारा शांत झाल्या.
चीज बी आहे. काय सांगा? हा. 85.
काय सांगू नको.
ना पैसा काही नाही, आता 1 रुपया बी होणार नाही.
याले बाबू काका. ये 82 ना, 81 ना, फिर मग आता.
अरे मालर नजर, अरे मालर नजर मार. या पक्का डाबला नाही आहे. हा. या पक्का डाबला नाही आहे. बोल, लेस कितला ना? काय आहे? काय आहे? ओ my डॉक्टर, चीज ले.
हा.
ले चीज. अरे 70 ना 75 ना कसं काही होत. मग बापला पाहिजे रे का, जेव्हा सांगू तुला?
अरे तुला बापा येणार आहे.
बोल मग.
70, 70.
देऊन दे रे, जाऊ दे रे. अरे ते पावणे जाऊ दे. सकाळ सकाळ टाईम आहे.
70, 70च.
ही समोरची बैलजोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. ठीक आहे, 81मध्ये व्यापारी दादांनी सांगितलं होतं, पण शेतकरी 70मध्ये मागताय. बघू तरी व्यवहार कितीमध्ये होतो.
पैसा कोणता चोरी जरा तुले? अरे आम्ही चोर पैसा कोण काय
आणि जरा बघ.
ले तू पाले.
शेतकरी दादा पारखतायत मित्रांनो, बघा त्यांची चाल बघा.
ले अकल मग.
मागे वय ना भाऊ रे.
अरे
हे बघा. बाजूल.
टेन्शन ले नको तू.
नाही मला राहत आहे.
या बैलजोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. बुरा बापू पारधी यांच्या दावणीतील, बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील बैलजोड्या बघू शकतात आपण. ठीक आहे.
जाय रे, दे रे टोकन.
जय भवानी.
दे.
अरे भवानी.
पण ते लावू दादा.
अरे कस काय चाळत बापू काका,
जाऊ का?
अरे नाही होत.
अरे गरीब माणूस आहे,
तू काय सांगते ना भाऊ रे?
या अरे 5,000.
सांगितले 81,000.
जाऊ का? जाऊ का?
अरे बापू काका, चीज आहे, लिहिले तो आज. आज लिहिले तो आज जितना है त्या. लिहिू दे. ले बैल आता. हा, ही गंमत होईल. बिचारी कोण ना खायची. अरे गावड्या
ए, चांगला होता बैल.
नाही बाबा, नाही, नाही, नाही. अरे नोट
भैया भी नहीं.
नाही बाबा, बजेट नाही बट्या ना. अरे मामा, एक फक्त तुम्ही इज्जत नाही.
ठेवा, याई, याई, ठेवा. हे ध्यानमा ठेवा.
81 सांगेले.
या 75,000 ना केवढी होती.
75,000 रुपयामध्ये सांगितलं शेवटी. ठीक आहे, पाहू आता काय होतं. हे त्यांचे मागचे पाय आहेत मित्र. अरे नका हो.
रिले बैल माझ्या माझ्या लिहिले, इकडे खाऊ नको करू. सब खिजाल बिजाल तुमने दुसरे खा जाएंगे. काय? दलावर ना.
व्याज कमी आहे खसाडाच्या मा.
मग 73 ना.
73,000 रुपयामध्ये गेली मित्रांनो. हे बघा मित्रांनो. तर मित्रांनो, बुरा बापू यांच्या दावणीतील ही बीजी बैलजोडी दिसते मित्रांनो, ही 75,000 रुपयामध्ये दिली आहे. एकदम छान आणि सुंदर आहे. सगळ्या बोली बंद आणि मार्क्या उठ्या बशा. ठीक आहे. हे बघा, एकदम छान आहे. बुरा भाऊचं किंवा बापूदादांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिला जाईल, तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. तर मित्रांनो, बघू शकता आपण, एकदम छान आणि सुंदर, खूप गर्दी आहे आज बैलांची पण आणि शेतकऱ्यांची पण. ठीक आहे. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो. तर बघा मित्रांनो, ही एक बैलजोडी अजून. ठीक आहे. ही बघा मित्रांनो, अजून एक बैलजोडी आहे. बघू शकतात मित्रांनो, 15-20 बैलजोड्या आलेल्या आहेत आज बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील. ठीक आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा मित्रांनो, कारण की व्यवहार लगेच होत नाही, तरी पण दोन व्यवहार झालेले आहेत. ठीक आहे. हे बघा, हे त्यांचे पाय बघा मित्रांनो, एकदम पाय सरळ आहेत. ठीक आहे. एक नंबर बैलजोडी मित्रांनो, एक सारखी सुतबन आहे. ठीक आहे. हे त्यांचे पाय आहेत मित्रांनो. आणि हे दावणं <clears throat> हे दिले गेले आहेत मित्रांनो, एक दोन. ठीक आहे. आणि बैल बाजार बघा मित्रांनो, एकदम गचागच आहे आज, कारण की 2 आठवड्यापासून बाजार बंद होता. शेतकऱ्याचे दिवस जे होते ते डोक्यावर पण आलेले होते. ठीक आहे. बापू शंकर पारधी आणि भुरा बापू पारधी यांच्या दावणीतील बैलजोड्या जी बोलीबंधन होईल मित्रांनो तेच होईल. ठीक आहे. हे बघा, या बैलजोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो आणि शेतकरी दादा पण पारखतायत तिला. ठीक आहे.
लाभ रे भो. अरे मोठा रे.
अरे ठोक रे भो. बोलतो रे, काय रे तुला म्हणणं?
ले बाबा.
तो पडियन, पडियन बाबा बस.
बट्टा जाऊ द्या तुम्ही.
ना, याच्यामध्ये बोल.
अहो, 48,000 ना बैल ठोक द्या. अरे ठोका हो. अरे ठोका हो. जाऊ द्या, ती टाका. बस. ले ना तुम्ही 1500 काय ते का ना बस.
या बैलजोडीचा पण व्यवहार झालेला आहे मित्रांनो. ठीक आहे.
आहे हा तो बांध.
48,000. ठीक आहे. हा दिला गेला आहे मित्रांनो. ठीक आहे. 48,000मध्ये एक बैल. ठीक आहे. ही एक बैलजोडी मित्रांनो. हे बघा. तर मित्रांनो, बघू शकता आपण, एकदम क्वालिटी बाज, एकदम लाल कलर, सुंदर असा आणि चपळ चालमध्ये पण तसा जे पायमध्ये सुतबन आहे. बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील एकच बैल 48,000 रुपयामध्ये शेतकरी दादांनी घेतला आहे. मला बी भर दे रे बेटा, पाणी पिरा ना का? मला भर दे ना. बघू शकतात मित्रांनो, बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील. मित्रांनो, ही बैलजोडीचा व्यवहार चालू आहे, बघू शकतात आपण. ठीक आहे, बघू आता कितीमध्ये जाते.
गाडीमा पडी गयो तो बैल चढेला ते नाव देखिलो. देखिलो, नजीक जायचं देखो.
हे, हे.
हात लाव. ते का काही बिलकुल नाही होणार. इकडे तरी बटेला. ते खुरे खुरे लागेल त्या दाखल पण नाही. गाडीमा पडी जातस ना, तर पोरा आवतस ना. बस, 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 बस. चल नाना.
चला. बोला बापू दादा.
चल बोल.
जगन दादा. बोले, बोले की बरोबर.
नाही हो, असं 22 ना 50 रुपये हो आम्ही. 50 रुपये हो.
अरे दादा.
अरे बोल ना दादा, मोहन काय बी काम काही.
95 सांगितलं आतला दूर तुमचा कंबर आतला दूर
दूर जाईल. काय बोलायचं दादा? आता लक्षात बोल, बोल द्या.
बापू.
तारा बैला कतला रुपये?
व्यवहार चालू आहे मित्रांनो.
नाही. पैसा देईस ना मी जर पैसा
तू सांग कितला मध्ये?
हा?
कितला मध्ये?
आता ते मार किस्मत.
हा, मग मी काय बोलत आम्ही? आम्ही विचारी का?
त्या बैला कतलाक रुपयाने जाऊ दे, मास होईन ते नावावर. पण त्या नाही बोलू, हा. आपण तर काय खट्टावा नाही.
काय बोलले?
नाही बुवा.
बैल सर का बापू का जावा.
मारा बैल टूप मजा.
आलू नको रे बा.
बट गॅरंटी ना भाई, गारो काही रोता.
ते कारण काय करू, लोक पारंडी गिरात ना बाबा. नाही लिहिलं, बोल तू.
लिहिलं?
हा. तू आता 31, 31, 30 सांगितलं, बस काय चालेल. लेव तुम्ही बैला. बैला लेव. लेव तुम्ही बैला.
अरे बापू, किती बोला या?
बोल बापू, काय म्हणणं, बोल.
ठीक आहे.
बोल बापू, बोल बापू.
बोल कितना सांगितले तू?
बापू, तू बोल.
एक मिनिट भाऊ.
95 सांगितले. 91 दिवसा.
धर. या 40,000 वर दिले बैल.
बापू, ठोका आता. अरे ठोक रे, अरे बडू, अरे बडू नको.
नाही, नाही होणार. माल दे भैया, माल. माल है माल. माल है माल. माल. अरे ते कितला रुपया नाही जावतीन भाऊ.
बापू, बैल दे, बैल.
बाकी, बाकी, बाकी.
बाप तो बेटा राज करेल.
बोल, बोल.
बोल, बोल, पिंटू पाटील बोला.
नाही, वरे बोलू नको.
नाही, दे, दे.
शिवाजी बोल.
अरे दे, बापू दे.
हॅलो, ये 51,000 रुपया है.
नाही, नाही, 51 नाही.
हा, 51,000.
राहू द्या, राहू द्या.
ते पोऱ्या दावण सोडीसन आहे का ती इज्जत होईल, पैसा.
पैसा असली इज्जत, ते माणूस तर बोलूनच चाल रे तू आम्हाला. मारा बिना करा नाही तुझा. चलो.
हा.